हॅलो नमस्कार, मी मधुरा तुमचं माझ्या ब्लॉगमध्ये स्वागत करते. तर आज आपण बनवूया रसगुल्ले. मी हे एक लिटर दूध तापत ठेवलेलं आहे आणि त्याच्यामध्ये अर्धा लिंबू घेतलेला आहे. हे थोडं थोडं करून आपण दुधामध्ये ओतूया, म्हणजे दूध फाडून घ्यायचं आहे आपल्याला. हे लिंबू त्याच्यामध्ये पिळले आहे मी, थोडंसं कमी वाटलेलं म्हणून मी थोडंसं अजून घेतलं लिंबू त्याच्यामध्ये. हे बघा, तुम्ही बघू शकता दूध चांगलं फाटलेलं आहे, त्याच्यातलं पाणी वेगळं झालेलं आहे. आता हे बघू शकता तुम्ही, पाणी वेगळं झालेलं आहे. एक लिटर दूध होतं. हे बघा, हे जे पाणी दिसते ना, हे वेगळं झालं आहे. गॅस बंद केलेली आहे मी. आता हे एका चांगल्या सफेद खड फडक्यामध्ये काढून घेऊया आपण. पाणी वेगळं करूया त्याच्यातलं आणि दूध जे फाट हे झाले फाटले ते आपण रसगुल्ल्यासाठी घेऊया. एक मोठं भांडं घेऊन त्याच्यामध्ये सफेद रुमाल अंथरलेला आहे मी, सुती कपडा, त्याच्यामध्ये आता ते हे करून घेऊया गाळून. थोडं थंड पाणी ओतलेलं आहे, कारण का लिंबू पिळल्यामुळे त्याचा आंबटपणा राहायला नको दुधामध्ये, म्हणून ते पाणी त्याच्यामध्ये ओतून थंड जरा करून गाळून घेऊया. हे चांगलं हे जे पाणी आहे ना, हे फेकून देऊया आपण. आता हे चांगलं दाबून व्यवस्थित हे करून घ्यायचं आहे ते, का तर लिंबू मी जवळजवळ एक लिटर पाणी होतं, त्याच्यामुळे मी अर्धा पाऊण एक लिंबू जो होता ना तो पिळलेला होता त्याच्यामध्ये दूध फा हे करण्यासाठी फाडण्यासाठी, म्हणून मी दोन ते तीन पाण्याने व्यवस्थित स्वच्छ त्याचा आंबटपणा घालवण्यासाठी लिंबाचा हे त्याच्यामध्ये थंड पाणी ओतून गाळून घेते. आता हे लास्ट टाईम व्यवस्थित त्याच्यातनं सगळं पाणी हे करून चांगलं दाबून हे करून घेतलेलं आहे, त्याच्यातलं पाणी सगळं काढून टाकलेलं आहे आणि पाच मिनटं मी फडक्याला गाठ मारून असंच ठेवलेलं होतं, ठेवून देणार आहे. सॉरी, त्याच्यातलं पाणी हे घट्ट हे बघा चांगलं सगळं पिळून घेतलं आणि ते पाणी टाकून देईल. फडक्याला गाठ मारून त मारून तशीच ठेवलेलं होतं मी. पाच मिनटानंतर त्याच्यातलं पूर्ण पाणी हे बघा पूर्ण सुक्कं झालेलं आहे ते जे दूध आपण फाडून घेतलेलं ते.
असा गोळा भेटतो. तो आता चांगला मळून त्याच्यामध्ये मैदा आपण आहे, मी अर्धा लिटर जर कोण बनवत असेल दुधाचे रसगुल्ले तर एक चम्मच मैदा घ्या, जर एक लिटर दुधाचं बनवत आहे तर दोन चम्मच मैदा घ्या. आता हे मी व्यवस्थित ते दूध जे हे होतं ते चांगलं मळून हे केलं आहे. आता त्याच्यामध्ये मैदा टाकून चांगलं मिक्स करणार. मैदा हा त्याच्यामध्ये एकजीव व्हायला पाहिजे चांगला, अशा पद्धतीत मळून घ्या. आपल्या हाताच्या खालच्या तळ हाताने जोर द्यायचा आहे जास्त मळताना चांगलं. भरपूर वेळ चांगलं मळून घेतल्यानंतर आपल्याला व्यवस्थित आपले रसगुल्ले बनण्यासाठी पीठ व्यवस्थित एकजीव झाले का नाही हे चेक करण्यासाठी एका काचेच्या ग्लासात पाणी घेऊन मी त्याच्यामध्ये थोडा त्याचा गोळा टाकला मिक्सचरचा जे बनवले आपण ते, तो गोळा जो आहे तो खाली पाण्याच्या ग्लासच्या तळाजवळ राहिला तर समजायचं आपलं व्यवस्थित रसगुल्ले होणार आहे. कारण का ते पीठ व्यवस्थित म्हणजे ते मिक्स मिक्सचर जे आहे ते व्यवस्थित मळलं गेलेलं आहे. हे बघू शकता तुम्ही, जो गोळा आहे तो खाली मी गेलेला आहे बघा तुम्ही. आता मी एका टोपामध्ये पाणी म्हणजे चाशणीसाठी हे करते तयारी. मी जवळजवळ दोन ग्लास पाणी घेतलं आहे त्याच्यामध्ये, सॉरी हे बॉटलने ओतलं आहे मी, दोन लिटर पाणी त्याच्यामध्ये घेतलं आहे. पाण्याला उकळी येण्यासाठी मी त्याच्यावर झाकण ठेवून देईल आणि तिकडे जे आपण पिठाचा गोळा हे मरून हे करून ठेवलेलं आहे त्याचे चांगले छोटे छोटे बॉल्स बनवून घेऊया. बॉल्स बनवताना असे बनवायचे, तुम्ही हे बघू शकता हात माझा ऑइल जो आहे म्हणजे जे आपण पीठ हे केलं आहे मैदा आणि ते दुधाचं हे जे फाडलं आहे दूध त्याचं एकजीव केलं आहे ना, ते व्यवस्थित मळल्यानंतर हाताला ना असा ऑइलपणा येतो, तो व्यवस्थित यायला पाहिजे. आणि ते झालं का मग समजायचं व्यवस्थित एक एकजीव झालं आहे, दोघांचं बॉन्डिंग व्यवस्थित झालेलं आहे पीठ आणि दुधाचं. आता हे जे आहे ते मी छोटे छोटे गोळे करून घेते. पाण्याला उकळी आलेली आहे चांगली. आता त्याच्यामध्ये मी एक पूर्ण वाटी साखर टाकते. व्यवस्थित चासणीसाठी थोडं गोडपणा व्यवस्थित पाहिजे ना म्हणून. आणि थोडीशी वेलची पूड टाकलेली आहे मी. हे इथे पाणी चांगलं उकळू द्या, तोपर्यंत आपण बॉल्स हे रसगुल्ले बनवून बनवण्यासाठी छोटे छोटे बॉल्स बनवू. मीडियम आकाराचे बनवा, ते जेव्हा पाण्यामध्ये टाकल्यानंतर उकळतात ना तेव्हा ते फुगले जातात, म्हणून जास्त पण मोठे बनवू नका, नाही तर ते खूपच मोठे होतील. व्यवस्थित मीडियम आकाराचे बनवा. बॉल्स बनवताना त्याच्यावर अजिबात क्रॅक वगैरे नाही पाहिजे, नाही तर ते फुटतात रसगुल्ले.
व्यवस्थित तुम्ही बघू शकता मी छानपैकी व्यवस्थित हे असे बनवून झालेले आहेत, एकही क्रॅक नाही. त्याच्यामध्ये एक एक सोडायचे आहे व्यवस्थित, एकदम टाकायचे नाही, एक एक सोडायचे. तुम्ही बघू शकता व्यवस्थित खाली बसतायत माझे ते बॉ टाकलेले आहेत हे बॉल्स जे बनवले ते. त्याच्यावर झाकण ठेवूया, चांगलं उकळून देऊया. दहा मिनिटानंतर परत चेक करून मी बघितलं व्यवस्थित, हे बघा बघितले तुम्ही फुगलेत व्यवस्थित ते रसगुल्ले, म्हणजे वरती आलेले आहेत, म्हणजे आपले व्यवस्थित रसगुल्ले झालेले आहेत. हे बघा तुम्ही बघू शकता. आता हे झाले व्यवस्थित. गॅस बंद करून मी आता एका बाउलमध्ये काढून घेते, तुम्हाला दाखवते मग तोडून व्यवस्थित आतमध्ये स्ट्रक्चर. रसगुल्ले वरती यायला पाहिजे पाण्यात आपण जेव्हा टाकतो ना उकळताना तेव्हा. हे बघा मी बाउलमध्ये काढून घेतलेत. आता मी हे तोडून दाखवते तुम्हाला. हे बघा किती स्पंजी आहे, आतलं स्ट्रक्चर बघा तुम्ही व्यवस्थित. हे बघा स्पंजी झालेले आहेत, असे व्हायला पाहिजे. त्यासाठी तुम्ही बनवा, मी जसं कृती दाखवली आहे त्या पद्धतीने. तुम्हाला माझी रेसिपी आवडली असेल तर सबस्क्राईब करा प्लीज आणि लाईकसुद्धा करा. Thank you for watching my channel.